नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास आयुक्तालय यामध्ये एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या GRनुसार यामध्ये वेगवेगळे पदे भरल्या जाणार आहे. तर हा GR कशा प्रकारचा आहे आणि कोणाला या ठिकाणी आपला अर्ज भरावा लागेल, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, 29 मार्चला GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि हा GR वाचून बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे हे विचारपूस करत आहे. तर बघा हे कशा प्रकारे होणार आहे. तर बघा, आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या शासकीय आश्रमशाळेतील, लक्षात ठेवायचं, शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना सन 2025-26 व 26-27 या शैक्षणिक वर्षात शासकीय आश्रमशाळेत 499 नर्स, लक्षात ठेवायचं, 499 नर्स ही पदे तसेच क्षेत्रीय कार्यालयातील 72, त्यामध्ये वाहन चालक वर्ग 4 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता आयुक्तालयाच्या स्तरावरून सरनामा क्रमांक 2च्या मार्गदर्शक सूचनेनुसार, लक्षात ठेवायचं मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, बाह्य स्रोताद्वारे म्हणजे ठेकेदारी पद्धतीने. आता हे जागा भरण्याचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे एखाद्या कंपनीला दिला जाणार आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून या जागा भरल्या जाणार आहे. आता ते कंपनी आहे हे कोणत्याही विद्यार्थ्याची नियुक्ती करू शकते, तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार नाही. ते कंपनी डिसाईड करेल की कोणत्याही विद्यार्थ्याला त्या ठिकाणी लावायचं आणि कोणत्याही विद्यार्थ्याला लावायचं नाही. तर ते कंपनी त्यांच्या माध्यमातले जे विद्यार्थी असतात, त्यांच्या जे टचमध्ये विद्यार्थी असतात, त्यांच्या ग्रुपमध्ये जे विद्यार्थी असतात त्यांनाच या ठिकाणी ते जॉईन करणार आहे. कंपन्याला हा कॉन्ट्रॅक्ट मिळेल जागा भरण्यासाठी, त्याच कंपन्यांच्या माध्यमातून या जागा भरल्या जाणार आहे, त्यांच्याच विद्यार्थ्याला ते लावणार आहे. यामध्ये 499 नर्स राहणार आहे, त्यामध्ये 12 वाहन चालक असणार आहे आणि 60 शिपाई अशी एकूण 571 पदे जे आहे बाह्य यंत्रणेद्वारे भरल्या जाणार आहे. प्रसिद्ध केलेल्या निविदेतील छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था लिमिटेड नाशिक या संस्थेचा न्यूनतम दरांना व तसेच त्याकरिता येणाऱ्या रक्कम दिली या ठिकाणी इतक्या रकमेस वित्तीय मान्यता देण्याची आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी संदर्भ क्रमांक 8 येथील 31 जानेवारी 2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्ताव सादर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं ही जी कंपनी आहे या कंपनीने प्रस्ताव पण या ठिकाणी सादर केलेला आहे आणि त्यांची रक्कम पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे, किती पैसे या ठिकाणी लागणार आहे. तर त्यांना ठेवायचं, या काही जागा ज्या भरल्या जाणार आहे ते कंपनीमार्फत भरल्या जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी स्वतःचा अर्ज भरता येणार नाही, तुम्हाला काहीच करता येणार आहे. संपूर्ण जागा ज्या कंपनीमार्फत भरल्या जाणार आहे आणि कंपनीच्या अंडरमध्ये ज्या काही विद्यार्थी येत असेल, त्यांच्याजवळ ज्या काही विद्यार्थ्याचा रेकॉर्ड असेल तेच विद्यार्थी या ठिकाणी नियुक्त करणार आहे. त्यांच्या पात्रतेनुसार जे जे विद्यार्थी लागेल ते ते विद्यार्थी या ठिकाणी त्यांना आपले नियुक्त करेल. तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही, कोणत्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार नाही. संपूर्ण जे आहे हे कंपनीच्या माध्यमातून जागा भरल्या जाणार आहे. नाशिक, ठाणे, नागपूर, अमरावती या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. यामध्ये जागा पण दिलेली आहे, नागपूर कार्यालय, अमरावती कार्यालय. ठीक आहे. तर बरेचसे विद्यार्थ्यांनी हा GR वाचलेला, त्यांना समजत नव्हतं की ही भरती जी आहे हे कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही. तर आता तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल तर एवढं लक्षात ठेवायचं. आता ही जी भरती आहे बाहेर स्रोताद्वारे म्हणजे ठेकेदारी पद्धतीने भरल्या जाणार आहे. ज्या कंपनीला आता ठेका मिळेल तेच कंपनी विद्यार्थ्याची नियुक्ती करून त्या ठिकाणी भरेल. तुम्हाला या ठिकाणी काहीच करायचं काम नाही. ठीक आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.